महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पश्चिम येथील लाल चौकी परिसरात असलेल्या दिव्यांग स्टॉलवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कारवाई केल्यानं अपंग विकास महासंघाने KDMC मुख्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दोन हजार आठ साली लक्ष्मण मोरे यांना लाल चौकी परिसरात दिव्यांग स्टॉलची परवानगी दिली असताना कुठलीही पूर्वसूचना न देता प्रभाग अधिकारी धनंजय थोरात यांनी या दिव्यांग स्टॉलवर कारवाई करत तोडला आहे. त्यामुळे दिव्यांग लक्ष्मण मोरे यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याची माहिती अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी दिली आहे.
कल्याण महापालिका क क्षेत्रच्या ठिकाणी लाल चौकी येथे रवींद्र मोरे यांचं जे दोन हजार आठ रोजी अधिकृत महापालिकेने दिलेलं स्टॉल आहे आणि हे स्टॉल अचानक पूर्वसूचना न देता क प्रभाग क्षेत्र अधिकारी धनंजय थोरात यांनी त्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे आणि पूर्ण भुईसपाट केलेला आहे. आम्ही त्याला सांगत होतो की हे स्टॉल अधिकृत आहे आणि हे तोडू नका, पण तो ऐकायच्या भूमिकेत नाही. तो बोलतो हे सगळं लायसन दिलेलं महापालिकेचं खोटं आहे आणि उरवाउरीची उत्तर करत होती. आम्हाला एकच म्हणणे आहे की आमच्या दिव्यांगांचा जो जे अन्याय के अन्याय झालेला आहे, मी तर असं म्हणत की धनंजय थोरातांना त्वरित त्वरित त्याला निलंबित करण्यात यावा, कारण दिव्यांगन हे रस्त्यावर भीक न मागता सन्मानाने जगण्याचं काम करत आहे आणि गेली दोन हजार आठ पासून आमचे दिव्यांग तो जो तोडलेला जो स्टॉल आहे ते अधिकृत आहे, त्याच्या रीतसर पावत्या सुद्धा असताना सुद्धा तो ऐकायच्या भूमिकेत नव्हता. त्यामुळे आम्ही अनेक वेळा त्याला सांगितलं, पण सगळी भाषा त्याची उद्धट होती. आम्ही एवढंच म्हणेन आजच्या दिवशी की या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, कारवाई केली पाहिजे आणि दिव्यांगाला न्याय मिळालाच पाहिजे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.